Republican party of India Athawale गटाच्या वतीने अक्कलकोटचे मुख्याधिकारी रमाकांत डाके साहेब यांना अक्कलकोट भीमनगर येथील ढाले वस्ती असतील, माणिकपेठ असेल, या ठिकाणी जे रमाई आवास योजना घरकुलतील राब लाभार्थी आहेत त्यांचं केवळ भोगवटदार असल्यामुळे असे नव्वद ते पंच्याण्णव घरकुल या ठिकाणी ती घरकुल फाईल पेंडिंग ठेवण्यात आलेलं आहे. आम्ही मुख्याधिकारी साहेबांना विनंती केली आहे, यापूर्वी तत्कालीन मुख्याधिकारी जे कोणी होते त्यापूर्वी भोगवटदारांना देखील घरकुल मंजूर करून ते प्रत्येकांना त्या ठिकाणी बिल अदा करण्यात आलं आहे, ते घरकुल बांधले, शेवटचा हप्ता देखील त्या लाभार्थ्यांना भोगवटदाराला घरकुल मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्याच अनुषंगाने हे जे पंच्याऐंशी नव्वद जे घरकुल आहेत त्या लोकांनाही त्या अनुषंगाने घरकुल मंजूर करून सदर बिल त्यांच्या खात्यावरती अदा करण्यात यावं या मागणीसाठी आम्ही मुख्याधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. व उर्वरित जे घरकुल मागच्या वेळेस मंजूर झालेले होते त्यांचा शेवटचा हप्ता जे पंचवीस हजारचा हप्ता आहे ते अद्याप देखील काही लाभार्थ्यांना दिलेले नाहीत. ते वेळेच्या आत तात्काळ त्यांच्या खात्यावरती पंचवीस हजार हप्ता देऊन या घरकुल लाभार्थ्यांना सहकार्य करण्यात यावं अशी विनंती आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मुख्याधिकारी यांच्या प्रतिनिधीला या ठिकाणी केली आहे.